करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी येथे लहान मुलांना मारहाण झाल्याच्या निषेधार्थ आरोपींवर कडक कारवाई करावी या मागणीसाठी आज येथील आंबेडकरी समाजाने जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन सादर केले आहे. या प्रकरणी अद्याप सहा जणांना अटक झाली असून समाधानकारक कारवाई न झाल्याने तपास अधिकारी बदलण्याची मागणी होत आहे. दिनदर्शिकेवरील एका नेत्याच्या चित्रावर खाडाखोड केल्याच्या रागातून त्या राजकीय नेत्याच्या समर्थकांनी बौद्ध समाजातील चार मुलांना काही दिवसांपूर्वी बेदम मारहाण केली होती. या प्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मारहाण झालेली चारही मुले अद्यापही गांधीनगर येथील शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहेत. यातील काही जणांची तब्येत अजूनही गंभीर आहे.
मारहाण झालेली आहे आणि क- किरकोळ कारणावरून झालेली आहे. एक पंधरा वीस जणात आमची चार पोरं सापडलेली आणि पंधरा वीस जणात फक्त सहाच लोक आतमध्ये आहेत आणि बाकीचे चार पाच लोक आहेत ना अशीच मोकाट फिरत आहेत. त्यांना अशी म्हणजे जे लोकांनी मारले, जे गुन्हेगार आहेत त्यांना कडक शिक्षा शिक्षा व्हावी हीच आमच्या आमची अपेक्षा आहे.
त्यामुळे पूर्ण हा पालकवर्ग गडमुडशिंगी समाजाचा इथं आलेला आहे न्याय मागायला की आमच्या मुलांनी शाळा शिकायची आहे किंवा नाही आहे, शाळेत जायचं की नाही आहे. सातवीच्या आठवीच्या मुलांना जर माणसं तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ वर्षाची जर पकडून हाणून मारत असतील, त्यांना उठता येत नाही किंवा त्यांना बसता येत नाही. कित्येक मुलं असं आहेत की ते फक्त डब झोपून आहेत, त्यांना पाठीवर झोपता येत नाही आहे, त्यांच्या लघवी वाटे रक्त झालेलं आहे. इतकं सारखं सुद्धा गंभीर असून सुद्धा पोलिसांनी पी सी आर मागितलं नाही, डायरेक्ट एम सी आर करून न्यायालयीन कोठडीमध्ये घेतलं. हे फार गंभीरमध्ये अतिशय चुकी बाब आहे.
या प्रकरणी ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होऊनही तपास अधिकाऱ्यांकडून समाधानकारक कारवाई झाली नाही. या प्रकरणात आतापर्यंत सहा आरोपींना अटक झाली असून ते न्यायालयीन कोठडीत आहेत. उर्वरित आरोपींवर कारवाई न झाल्याने आज येथील आंबेडकरी समाजाने पोलीस अधीक्षकांना निवेदन सादर केले आहे. या प्रकरणात विशेष लक्ष देण्याचे आश्वासन अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री जाधव यांनी आंदोलकांना दिले आहे. या लहान मुलांना मारहाण करणारे संशयित आरोपी हे एका राजकीय पक्षाशी संबंधित असल्याने पोलिसांकडून झालेली जुजबी कारवाई आता संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. त्यामुळेच तपास अधिकारी बदलण्याची मागणी आंबेडकरी समाजाने केली आहे. BPNसाठी Kolhapur हून विजय यशपुत्त.